मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ हा माझा एकदम जीवाभावाचा मित्र आहे. मित्र बोलण्यापेक्षा तो माझा भाऊ आहे. कारण का आज तुम्हाला सांगतो, मिलिंद शेठचे कमीत कमी पाच ते सहा कॉल झाले की शेठ बैल गा- गाडी गेली का खाली, असं झालं का. कारण का आपल्या मित्राला ज्या टायमाला आपल्याला वाटतो की आपला मित्र जितावा, हीच खरं दोस्ती असते. आज जयेश शेठ पाटील असेल सोनारपाड्याचे, हा तेही आमचे खूप जुने संबंध आहेत, त्यांचाही आम्हाला चांगला सपोर्ट असतो. सुंदर सुद्धा आहे, त्यालाही पोटात लाळ आहे, त्याच्यामुळे तो तोही सुद्धा निघत नाही. पण थोड्या दिवसात त्याचा कमबॅक होईल, कारण माणूस जिंकण्यासाठीच पैसे लावल. त्याच्यासाठी लोकांना पहिलं वाटलं पहिले शर्यत काशी हारलाय तर दुसरी सुद्धा हारेल. पण मित्रांनो, बैल आहे, त्या बैला बैलगाडा शर्यतीमध्ये काही घडू शकतं, हा डायलॉग आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो, काशीने आज करून दाखवलाय आणि गाडी आपण विजय झालेला आहे. ती गाडी चांगलीच आहे, कारण का जो उसाटणे कमिटीने जो बैल घेतलेला आहे तो एक नंबर बैल पळतो, त्यांनी सुद्धा हार नाही. आणि तसं शंकर झाला आज बिंदोडचा बादशाह आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, या पिसार्वे पाटीमध्ये ना आज काशीचा गुलाल झालाय, सांगा ना कसा काय नियोजन झालं आजचं?
अं, पहिली गाडी आपली पराभव झाली, अं, कारण का जो आपला तो जो सम्राट पायरा होता तो थोडासा म्हणजे दोन्ही बैल पळून शर्यत होते कधी, पण एक बैल पळून शर्यत होत नाही, त्याच्यामुळे थोडासा कुठेतरी कमी पळाल्यामुळे आपण ती पहिली गाडी मार खाल्ल्यानंतर परत दुसऱ्यांदा असा चान्स घेणं हा सर्वात मोठा बैलगाडा क्षेत्रातला चॅलेंज असतो. तर दुसरं आम्ही सर्व माझ्या भावांना आणि माझ्या सर्व मित्रमंडळीला विचारून आपण दुसरा चान्स घेऊ. आमचे गावातले आमचे बंधू अं, किरण शेठ राऊत आणि तसंच सर्व त्यांचा ग्रुप सिंगमबेडा ग्रुप, आम्ही ठरवला की आपण <clears throat> अं, कोणावर तरी गाडी फिरूया. त्याच्यानंतर आपले उसाटण्याचे जी टीम आहे त्यांचा जो बैल पळतो, खरोखर त्याच्या त्यांच्या आणि माझी शर्यत होत नाही, पण मला माहीत नव्हता की त्यांचं नाव आहे. आणि त्यांच्याबरोबर आपला गजानन शेठ बाल यांचा शंकर होता. <clears throat> अतिशय चांगली गाडी पळाली. खालून बैल काशी सुटला नव्हता, खालून ती गाडी एक दीड चकडा पुढं पळत होती, पण तेवढा अंतर करून पुढं आपण डागेश शर्यत जिंकल जिंकलेलो आहे.
अ, खाली सुट्टीवर मी स्वतः तिथं उभा होतो.
हा.
अ, भरपूर अ, आपले जे सट्टेवाले आहेत त्यांना वाटलं की उजवी साईडच लागेल, पण काशीनी करून दाखवलं.
काय विषय ना, त्याचा ओरिजिनल खांदा हाच आहे, डावा खांदा, पण बैलाला पैरे नव्हते म्हणून आपण त्याला उजव्या रस्त्यात आतून हाकलत होतो. ओरिजिनल खांदा त्याचा डावा रस्त्यातून पब्लिकनी पळतो. आणि जसा तीन दोन वर्षापूर्वी काशी पळाला, आज सेम तसाच काशी पळालाय. कारण का सट्टेवाल्यांचं कसं आहे, मी तुम्हाला सांगतो, लोक ही कुठल्याही अं, घोड्यावर पैसे लावण्यासाठी जिंकण्यासाठीच लावतात. तसंच हा शौक आहे, कारण माणूस जिंकण्यासाठीच पैसे लावल. त्याच्यासाठी लोकांना पहिलं वाटलं पहिले शर्यत काशी हारलाय तर दुसरी सुद्धा हारेल. पण मित्रांनो, बैल आहे, त्या बैला बैलगाडा शर्यतीमध्ये काही घडू शकतं, हा डायलॉग आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो, काशीने आज करून दाखवलाय आणि गाडी आपण विजय झालेला आहे.
अ, आपल्या पायऱ्यामध्ये जो बैल होता त्याच्याविषयी सांगा ना.
आपला पैरा किरण शेठ राऊत यांचा सर्जा होता, तोही अतिशय चांगला बैल पळतो. पण काय असतो, आज आमच्या दोन्ही गावागावातलीच बैल आहेत, म्हणजे एका गावातलीच बैल आहेत. पण काय असतं, कधी कधी त्यांना पैरे वेगळे होतात, कधी आम्हाला पैरे वेगळे होतात. कारण एक, एका गावातली बैल ही दोघांनाही पळून दिसत नाहीत. म्हणजे मी असं बोलत नाही की त्यांना पण त्यांचा बैल पळणार वाटतो, आपल्याला पण वाटतो, मग त्याच्यामुळं कुठेतरी ते हे होतं. तर आज आम्ही दोघांनी एकत्र मिळून पैरा करून आज एक नंबर गाडी मारली आणि एक नंबर स्पीड लागला, हायेस्ट स्पीड लागला गाडीला.
अं, आपली समोरून गाडी होती ती पण गाडी चांगलीच आहे, त्याविषयी काय सांगाल?
ती गाडी चांगलीच आहे, कारण का जो उसाटणे कमिटीने जो बैल घेतलेला आहे तो एक नंबर बैल पळतो, त्यांनी सुद्धा हार नाही. आणि त्याचा शंकर झाला आज बिंदोडचा बादशाह आहे आपल्या गजानन शेठचा. गजानन शेठचे आणि माझे तेही सुद्धा खूप चांगले संबंध आहेत. तर आज काय असतं, बैल बैल पळणारे असतात, आमची मैत्रीपूर्ण शर्यत आहे बस, बाकी काय नाही.
अं, या खेळामध्ये ना दादा मी बघतो भरपूर उतार चढाव येतात. आज आपण गुलाल घेतले तर कधी उद्या आपल्याला खाली जावं लागतो.
शंभर टक्के. कारण का आज तुम्ही बघतील दोन शर्यती मी सर्वात चांगल्या अशा केल्या काशीनी, त्याच्यानंतर काशी तीन शर्यती हरला. काय बघा, शोक आहे, हारजीत असते. आपल्या स्वतःच्या मनाला सांगायचं आज आपण हरलो उद्या जिंकणार आहे, हे सांगूनच चालायचं. कारण का शोक शोकच्या पद्धतीने खेळायला पाहिजे, माणसाने चिडून कधीच खेळायचं नाही की आपण एक शरद हरल्यानंतर परत दुसरी शरद अशी चिडीने फिरवायची आहे. बैल बैलाचं काम करतो, आपण आपलं काम करायचं. बैल सोडण्यामध्ये आणि ड्रायव्हरच्या हाकलणीमध्ये ही खरं म्हणजे मेन बैलगाडी क्षेत्रामधली ही ताकद आहे.
अं,
ह्यो नियोजन मेन पाहिजे, बैल सोडणारा आणि बैल हाकलणारा, हा नियोजन तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कधीच काय यशस्वी होऊ शकत नाही.
दादा आज गाडीवर ड्रायव्हर कोण होता आपले?
फार छान अशी गाडी हाकलली, मला तर आमचा काळूच वाटला ही गाडी हाकलतो. दिनेश ड्रायव्हर शिवकरचे खूप अतिशय चांगली गाडी हाकलतात, कारण मी त्यांना दोन चार वेळा गाडी हाकलताना बघितल्या. फार छान अशी गाडी हाकलतात आणि एकदम भारी गाडी पळवली त्यांनी.
अं, सुट्टीचं सांगा ना, सुट्टी जी आपली जी असतात सुट्टी करणारे लोक त्याची.
सुट्टीला माझा भाऊ असतो संदीप, आमचा सचिन शेठ असतो, आमची सर्व घरातली पोरं असतात. कसं असतं, सुट्टी मेन महत्वाची. घरातला माणूस आपला असला तर विश्वासू माणूस, म्हणजे आपल्याला कुठेही काळा डाग लागत नाही. तर आपल्या घरातला माणूस आपला जीवापाड मेहनत लावून ताकद लावून बैल आपला मांडण्याचं काम करतो. तर माझा संदीप आमचा भाऊ एकदम म्हणजे जीवाची ताकद लावून तो बैल मांडण्याचं काम करतो.
अं, सुट्टी मेकर या नावावर थोडा विषय घेतो मी दादा. अं, कसा आहे हा नाव, कारण कुठल्या ना कुठल्या परिस्थितीमध्ये एक गेम सुद्धा बदलू शकतो सुट्टी मेकर, तर सुट्टी मेकर हा नाव कसा आहे?
सुट्टी मेकर हा नाव असा आहे की प्रत्येक आता तुम्ही बघताय बऱ्याच चकडेश्वरांकडे घरातला माणूस सोडायला असतो, कारण घरातला माणूस हा विश्वासू माणूस असतो, कधीच सोडणार नाही. कारण गाडी जरी त्याच्या अंगावरून गेली तरी तो सोडणार नाही. तसा घरातला माणूस हा मेन असतो की बैल धरणारा. बाकी तर इतर माणसांनी धरल्यानंतर तो त्या जीवाची पर्वा करतो. कारण का काय असतं, त्याच्या अंगावर तो बैल तो सोडता बोलायला मी थोडी मरेल, मरासाठी मी हे करेन थोडी, आणि त्यासाठी मग ते कधी कधी बैल सोडून देतात, असा विषय होतो.
आज मला तर वाटतं आपल्या मुंबईमध्ये दोन तीन मैदान आहेत, पण आपण पिसार्वे मैदान निवडला.
मुंबईमधले दोन चार मैदान आहेत, कारण का खेळ मैदानात येऊन खेळायचा असतो. असं ठीक आहे, इतरही मैदान असतात, पण सर्व जे आपले मोठमोठे चकडेश्वर आहेत, हे पिसर्व्याचा अड्डा नियोजन केल्यानंतर मला पिसरवाल्यांचा सुद्धा फोन आला आला होता की शेठ आमच्या अड्ड्याला या. मी त्यांना म्हणलं शंभर टक्के मी तुमच्या अड्ड्याला हजर असेल. आणि छान छान असं आयोजन आहे पिसरवाल्यांचं, कारण मागच्या वेळेस पण चांगलं होतं आणि ह्या वेळेसही चांगलं आहे. शिस्तबद्ध मैदान होतं, कुठेही डाग लागत नाही मैदानाला आणि फार छान असं मैदान आहे.
अं, काशीचा गुलाल काही सांगाल का पिसर्व्याचा याच्या आधीचा कुठला काही?
काशी हा मुंबईमधला चौथाच गुलाल आहे त्याचा, तिसरा गुलाल आहे. कारण का बैल आपला कर्तुकमध्ये काढला नव्हता, कर्तुकच्या नंतर आपण आता बैल काढलेला आहे. तसं आपला सुंदर सुद्धा आहे, त्यालाही पोटात लाळ आहे, त्याच्यामुळे तो तोही सुद्धा निघत नाही. पण थोड्या दिवसात त्याचा कमबॅक होईल, कारण का मागच्या मी अड्ड्यात बोललेलो की तो पुढच्या अड्ड्यात दिसेल, पण त्याला थोडी त्याची शक्ती थोडी कमी झालेली आहे, कारण प्रतिशक्ती, कारण का बैल खूप अशा प्रकारे दम टाकतो, त्याच्यामुळे त्याला काढत नाही. आणि तसेच माझा आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज माझा मित्र मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ हा माझा एकदम जीवाभावाचा मित्र आहे. मित्र बोलण्यापेक्षा तो माझा भाऊ आहे. कारण का आज तुम्हाला सांगतो, मिलिंद शेठचे कमीत कमी पाच ते सहा कॉल झाले की शेठ बैल गाडी गेली का खाली, असं झालं का. कारण का आपल्या मित्राला ज्या टायमाला आपल्याला वाटतो की आपला मित्र जितावा, हीच खरं दोस्ती असते. आणि मिलिंद शेठचे आणि आमचे आज संबंध नाही, खूप वर्षापासून संबंध तात्यांचे असतील, माझ्या वडिलांचे असतील, आणि तसेच आम्ही दोघांनी हे संबंध टिकून ठेवलेले आहेत. तसे माझे मित्र असतील, जितेश शेठ कालन असतील, किरण शेठ म्हात्रे असेल, तोही माझा भाऊ आहे. अजून आपले महेश शेठ असतील पाल्याचे, अजून भंगारपाडा माझा ग्रुप असेल, संपूर्ण असे लोक आपल्याला जुडलेले आहेत.
जयेश पाटील.
जयेश शेठ पाटील असतील सोनारपाड्याचे, हा तेही आमचे खूप जुने संबंध आहेत, त्यांचाही आम्हाला चांगला सपोर्ट असतो. तर सर्वजण आपले मित्र आहेत आणि सर्व मित्रमंडळी आपल्या सोबत असते आणि ते माझ्या सोबत असतात, त्याच्यासाठी मैत्रीच्या एवढं भाग्य कुठलंच नसतं.
अं, नक्कीच आज गुलाल झाला, खूप खूप अभिनंदन तुम्हाला आणि आपला काशी असंच गुलालात राहो.
तुमचाही सुद्धा धन्यवाद. तुम्ही आज एखाद्या माणसाला जो संपलेला असतो त्याला पुरा या युट्यूबच्या माध्यमातून पब्लिकच्या समोर कसा फेस करता, याच्यासाठी तुमचं काम सर्वात चांगलं आहे आणि तुमच्यामुळे ही पब्लिक सर्व बैलगाडी क्षेत्रातली सर्वात क्रेज होते. कारण का आज तुम्ही बघताय जी जी बैल निघाली त्या बैलांच्या मागं अफाट पब्लिक असते, तुमचं कारण आहे. कारण का आज तुम्ही घरोघरामध्ये हे युट्यूबच्या माध्यमातून ही बैलगाडी क्षेत्र शर्यत पोहोचवलेली आहे, त्याच्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो सर्वप्रथम. धन्यवाद.
चालेल.